चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते. गुढी ही आनंदाचे, मांगल्याचे, सौख्य समाधानाचे आणि चैतन्याचे प्रतीक मानले जाते. गुढीसमोर उभा राहून येणारे नवीन वर्ष सुख समाधानाचे व निरोगी जावे अशी प्रार्थना केली जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला योग्य पद्धतीने गुढी कशी उतरवायची, कोणत्या वेळेत उतरवायची आणि गुढी उतरवताना गुढीला कोणती प्रार्थना करायची, गुढीसाठी वापरलेल्या सर्व साहित्यांचं काय करायचं अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. खरे तर आपल्याला सूर्योदयावेळी गुढी उभारायची असते आणि सूर्यास्तावेळी गुढी खाली उतरवायची असते, कारण असे मानले जाते की गुढीपाडव्याला ब्रह्मांडातील प्रजापती लहरी पृथ्वीवर मोठ्या प्रमाणात पाठवल्या जातात आणि त्या लहरी स्वतःकडे खेचून घेण्याचे काम गुढी करते. आणि आपण गुढीच्या वरच्या टोकाला जो तांब्याचा तांब्या लावलेला असतो तर तांबे हा धातू या लहरी स्वतःकडे आकर्षित करतो आणि या तांब्याचे मुख खाली असल्याने या लहरी घरामध्ये प्रवेश करतात आणि आपल्या घरामध्ये शुभ सकारात्मक प्रवाह घरात होतो. त्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते अशी मान्यता आहे. आणि पुढे याच तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी पिल्याने आरोग्य निरोगी राहते असेही म्हटले जाते. गुढी हे दैवी शक्तीचे प्रतीक आहे. त्यामधील कलश हे पूर्णतेचे प्रतीक आहे. सूर्योदयाला गुढी उभारल्यानंतर प्रजापती लहरी वेगाने तांब्याच्या कलशामध्ये व वेळूच्या काठीमध्ये येतात आणि सूर्यास्ताच्या वेळी प्रजापती लहरी संपतात तेव्हा ब्रह्मदेवाची पूजा करून ओम ब्रह्मध्वजाय नमः असे म्हणून नमस्कार करून गुढी उतरवली जाते. आणि आपण जेव्हा गुढी उतरून घरामध्ये आणतो तर कलशामधील प्रजापती लहरी घरामध्ये प्रवेश करतात. यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आरोग्य नांदते. आणि आपण गुढीपाडव्याच्या दिवशी मुख्य दरवाजावरती आंब्याच्या पानाचं लावलेलं तोरण हे मांगल्याचे प्रतीक आहे. तर गुढी आपल्याला सूर्योदयावेळी उभी करायची असते. सूर्योदय झाल्यानंतर तुम्ही अर्ध्या तासाच्या आतमध्ये उभी करू शकता. शक्य होईल तितक्या सकाळी लवकर गुढी उभी करावी आणि सूर्यास्तानंतर लगेचच 5 ते 10 मिनिटांमध्ये गुढी आपल्याला खाली उतरवायची आहे, कारण सूर्यास्तानंतर वातावरणात 1 ते 2 तासात वाईट शक्ती कार्यरत होऊ लागतात. जर सूर्यास्तानंतर बराच वेळ गुढी उभी असेल तर त्यात वाईट शक्ती प्रवेश करू शकतात. त्या वाईट शक्तींचा आपल्याला त्रास होऊ शकतो. म्हणूनच सूर्यास्त झाला की 5 ते 10 मिनिटांमध्ये गुढी खाली उतरावी. आपण जेवढ्या आत्मीयतेने गुढी उभा करतो तेवढ्याच आत्मीयतेने आपल्याला गुढी खाली उतरवायची आहे. गुढी उतरवण्यापूर्वी गुढीची पूजा करायची असते. तर सर्वात आधी आपल्याला आरतीचं ताट करून घ्यायचं आहे, म्हणजे साखरेची वाटी, अक्षता, हळदी कुंकू, निरांजन आणि अगरबत्ती. सगळ्यात आधी गुढीला हळदी कुंकू लावायचं, धूप दीप ओवाळायचा, आरती ओवाळायची आणि यावेळी तुम्हाला साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे किंवा तुम्ही जो काही गोडाधोडाचा पदार्थ बनवला असेल तर त्याचाही नैवेद्य दाखवला तरीही चालेल. शेवटी गुढीला नमस्कार करायचा. पण तुम्हाला गुढी उतरवताना अशी प्रार्थना करायची आहे की हे ब्रह्मदेवा, हे विष्णू, आज दिवसभरात या गुढीमध्ये जी शक्ती सामावली असेल ती मला मिळू दे, हीच आपल्या चरणी प्रार्थना. अशी प्रार्थना करून गुढी खाली उतरवावी. गुढी उतरवताना ब्रह्मध्वजाय नमः असे म्हणून गुढी उतरवली जाते. गुढी उतरून ती आपल्या घरामध्ये आणायची. असे केल्याने कलशातील प्रजापती लहरी आपल्या घरामध्ये प्रवेश करतात आणि त्यामुळे खूप सकारात्मक प्रभाव पडतो. अशा प्रकारे योग्य पद्धतीने आपण गुढी उतरवायची आहे. गुढी उतरवल्यानंतर त्या साहित्यांचं काय करायचं, तर सर्वात आधी आपण गुढीला लावलेली जी काही कडुलिंबाची डहाळी असेल, आंब्याच्या पानांची डहाळी असेल, फुलांचा हार असेल तर ते सर्व आपण निर्माल्यामध्ये विसर्जन करू शकता किंवा आपल्या घराच्या समोर एखादी बाग असेल किंवा आपल्या रानामध्ये एखादा खड्डा खणून त्यामध्ये हे सर्व निर्माल्य टाकलं तर चांगलं होईल, प्रदूषण पण होणार नाही. त्याचबरोबर गुढीला नेसवलेली साडी आणि ब्लाऊज पीस घरातील एखाद्या सवाष्ण स्त्रीने वापरली तरी चालेल. त्यानंतर जो साखरेचा गाठीहार आहे तो आपण उन्हाळ्यामध्ये आवर्जून खावा असं सांगितलं जातं, कारण तो हार खाल्ल्याने उन्हाळी लागत नाही, उन्हाळा बाधत नाही असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही तो साखरेचा हार खाऊ शकता. गुढीला फोडलेला नारळ तो तुम्ही घरातच प्रसाद म्हणून सर्वांनी खायचा आहे. गुढीच्या टोकाला लावलेला तांब्या तो तुम्ही देवघरामध्ये आहे त्या ठिकाणी ठेवायचा किंवा त्या तांब्याच्या तांब्यामधून पाणी पिलं तरीही चालेल. तर अशा प्रकारे गुढीसाठी वापरलेलं साहित्य आपण दैनंदिन जीवनामध्ये वापरू शकतो. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुढी कशी उतरवायची हे योग्य पद्धतीने दाखवलं. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.